तर नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे माझ्या डाळिंबीच्या बागेमध्ये आणि यावेळेस झाडे काही एवढी तयार नाहीत, त्याच्यामुळं कळी लागलेली आहे, आपण पाहू शकता. परंतु माझा असा विचार झाला की याच्यातून आंतरपीक म्हणून हे असे सारे सोडलेत मधून आणि असा कांदा लावलेला आहे. कांद्याला सध्या रेट वाढला असल्यामुळं कांद्याचं नियोजन मी करतो आहे सध्या डाळिंबीच्या ह्याच्यामध्ये. तर मित्रांनो, <clears throat> शेतीमध्ये आहे ना कष्ट आहे, पण त्या कष्टामध्ये आनंदही आहे. तर सुख दुःख हे आपल्या मानण्यात आहे, बरोबर आहे की नाही? आपण तुम्हाला दाखवतो हे गावाकडचं शेतकऱ्याचं जीवन कसं आहे बघा. ते पाणी पाणी पिण्याचा आनंद बघा कसा आहे. त्यात चालणाऱ्या विहिरीवरच्या मोटरीचं पाणी आहे. तृप्त होता पाणी पिऊन आत्मा तृप्त होतो. तर थंडगार विहिरीचं पाणी आहे आणि इकडे पाठीमागं सोडलेलं आहे. याच्यात कांदा लावण्याचं नियोजन आहे. डाळिंब काही एवढं तयार झालेलं नाही आणि उन्हाळ्यामध्ये त्याला पाणी भेटलं नाही पाठीमागच्या वर्षी. तर अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. बघूया नशीब कुठपर्यंत साथ देते आणि काय रेट सापडतोय, काय होतंय. आपण मी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या आपल्या सर्वांना मी कळवेनच. तोपर्यंत आपले आशीर्वाद राहू द्या. जय जवान, जय किसान, जय हिंद.